नमस्कार मित्रांनो, आज आपण पोलीस भरतीसाठी सराव प्रश्नपत्रिका बघणार आहोत. तर आजचा विषय आपण मराठी ग्रामर शिकणार आहे. कृपया सर्वांनी मराठी ग्रामर या प्रश्नाकडे सर्वांनी लक्ष द्या. बघा, व्याकरण म्हणजे नियमांची जत्री, भाषेला सरळ करणारे, भाषेचे स्पष्टीकरण करणारे शास्त्र, वर्णविचार. तर याचं योग्य उत्तर आहे भाषेचे स्पष्टीकरण करणारे शास्त्र म्हणजे व्याकरण होय. नेक्स्ट बघा, तपोधाम ही संधी पुढीलपैकी कोणत्या प्रकारे सोडवता येईल? तप अधिक धाम, तप अधिक धाम, तपोधाम आणि तप प्लस उधाम. तर याचं योग्य उत्तर आहे तप अनुस्वार प्लस धाम, बरोबर. ओके, नेक्स्ट बघा, आणि या शब्दाची जात ओळखा. शब्दयोगी अवयव, क्रियापद, उभयान्वयी अवयव आणि नाम. आणि दोन वाक्य जोडणाऱ्या शब्दाला उभयान्वयी अवयव असे म्हणतात, तर उभयान्वयी अवयव. ठीक आहे. नंतर बघा, मराठीत पुढीलपैकी कोणते वचन नाही? एकवचन, द्विवचन, अनेकवचन आणि बहुवचन. तर योग्य उत्तर आहे द्विवचन. नेक्स्ट बघा, एखाद्या शब्दाला प्रत्यय लागल्यावर त्याच्या मूळ रूपात बदल होतो, त्या क्रियेला काय म्हणतात? विभक्ती, उपसर्ग, विशेषण, सामान्य रूप. तर याचं योग्य उत्तर आहे सामान्य रूप. तर नेक्स्ट बघा, अव्यवसाधित विशेषणाचे उदाहरण कोणते? मागील दार, पिकलेला आंबा, असल्या झोपड्या, बनारसी बोरे. तर याचं योग्य उत्तर आहे मागील दार. ठीक आहे. नेक्स्ट बघा, शिक्षक विद्यार्थ्यांना प्रश्न विचारतात, या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. तर याचं योग्य उत्तर आहे शक्य क्रियापद, द्विकर्मक क्रियापद, प्रयोजक क्रियापद आणि 4 नंबर अकर्तृक क्रियापद. याचं योग्य उत्तर आहे प्रयोजक क्रियापद. ठीक आहे. नेक्स्ट बघा, 13 नंबरचं बघा, चाकूमुळे यातील मुळे हे कोणते अवयव आहे? उभयान्वयी, केवल प्रयोगी, शब्द क्रियाविशेषण आणि शब्दयोगी. तर शब्दाला जोडून येणाऱ्या शब्दाला काय म्हणतात? शब्दयोगी. ठीक आहे. तर याचं योग्य उत्तर शब्दयोगी. ठीक आहे.
जनतेने त्यांना तिसऱ्यांदा निवडून दिले या वाक्यातील प्रयोग ओळखा. कर्तरी, कर्मणी, भावे आणि कर्तृकर्म संकर. तर याचं योग्य उत्तर आहे भावे प्रयोग. ठीक आहे. नेक्स्ट बघा, फणस हा शब्द पुढीलपैकी कोणत्या भाषेतून आलेला आहे? पोर्तुगीज, फ्रेंच, फारसी आणि कन्नड. तर याचं योग्य उत्तर आहे पोर्तुगीज. लक्षात असू द्या, हा प्रश्न वारंवार परीक्षेत येतो, प्रयोग पण येतो आणि हा पण शब्दाच्या जाती हा पण येतो. शब्दाच्या एकूण 8 जाती येतात, 4 विकारी आणि 4 अविकारी. विकारी म्हणजे बदलणारे आणि अविकारी म्हणजे न बदलणारे. ठीक आहे. नेक्स्ट बघा, त्याने काम चांगल्या रीतीने केले असते तर नोकरी कशाला गेली असती या वाक्याचा प्रकार ओळखा. बघा, जर तर अटी तटी शर्ती आले तर त्याला संकेतार्थी वाक्य असे म्हणतात. ठीक आहे. संयुक्त वाक्य, दोन वाक्य उभयन्वयी जोडलेल्या संयुक्त वाक्य म्हणतात. विद्यार्थी साधे वाक्य आणि प्रश्नार्थक, ज्या ज्या वाक्याच्या शेवटी प्रश्नार्थक चिन्ह असते किंवा प्रश्न विचारले असता ते वाक्य प्रश्नार्थी वाक्य असते. ठीक आहे. नेक्स्ट बघा, तारे तोडणे या वाक्प्रचाराचा पुढील अर्थ कोणता? तर बघा, वाक्प्रचाराचा 1-2 प्रश्न परीक्षेला येतो. ठीक आहे. बघा, तर याचं उत्तर आहे आकाशातील तारे तोडून आणणे, वेड्यासारखे बोलणे, नवल करणे आणि खूप कष्ट करणे. तर याचं योग्य उत्तर आहे वेड्यासारखे बोलणे. नेक्स्ट बघा, समानार्थी म्हण ओळखा. हात दाखवून अवलक्षण. ठीक आहे, म्हणजे आ बैल मुझे मार. हातावर साखर मानेवर कातर, सगळेच मुसळके रात, ये धोंड्या पड माझ्या पायावर, नाव सोनबाई हाती कथळाचा वाळा. तर याचं योग्य उत्तर आहे ये धोंड्या पड माझ्या पायावर. नेक्स्ट बघा, कानन या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द ओळखा. लक्षात घ्या, प्रश्न सोडवताना प्रश्न योग्य वाचावे. ठीक आहे, योग्य वाचल्याच्या नंतरच प्रश्नाचा उत्तर शोधावे. ठीक आहे, नसलेला आहे का किंवा असलेला आहे. ठीक आहे, बघा नसलेला काय आहे? भूमी. ठीक आहे. नेक्स्ट बघा, जागृती या शब्दाचा अर्थाचा योग्य पर्याय ओळखा.
तर जागृती या शब्दाचा अर्थाचा योग्य पर्याय आहे सावधपणा. ठीक आहे. नेक्स्ट बघा, अयोग्य जोडी निवडा. अनल अग्नी, कमाल किमान, मित्रशत्रू, क्षर अक्षर. तर याचं योग्य उत्तर आहे अनल आणि अग्नी. ठीक आहे. ह्या सर्व विरुद्धार्थी जोड्या आहेत आणि ही समानार्थी शब्द जोडी आहे, म्हणून ही अयोग्य जोडी आहे. तर नेक्स्ट बघा, ज्याने पुष्कळ ऐकले व वाचले असा या शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहा. विद्वान, हुशार, बहुश्रुत आणि ज्ञानी. तर याचं योग्य उत्तर आहे बहुश्रुत. ठीक आहे. नेक्स्ट बघा, पुढीलपैकी व्याकरणदृष्ट्या चुकीचा शब्द ओळखा. उत्स्फूर्त, उन्मूलन, उत्तुंग आणि उत्कृष्ट. तर चुकीचा शब्द आहे उत्तुंग. ठीक आहे. नेक्स्ट बघा, 18 गुणांचा खंडोबा या वाक्प्रचारचा विरुद्ध अर्थाचा वाक्प्रचार कोणता? अचूक पर्याय निवडा. पोटाचा पाईक, अल्लाची गाय, उफारट्या काळजाचा, उंटावरचा शहाणा. तर याचं उत्तर आहे अल्लाची गाय. ठीक आहे. नेक्स्ट बघा, मुलांनी आईवडिलांची आज्ञा पाळावी या वाक्याचा प्रकार ओळखा. तर याचं योग्य उत्तर आहे आज्ञार्थी, संकेतार्थी, विद्यार्थी आणि प्रश्नार्थी.
राहिलं त्याच्या हातातून
तर याचं योग्य उत्तर आहे विद्यार्थी. ठीक आहे. नेक्स्ट बघू,
घेते.
बघा नेक्स्ट बघू 42 नंबर. मराठी ग्रामर आपण शिकत आहे. आपले घर सोडून न जाणारा या विधानासाठी शब्दसमूहातील शब्द ओळखा. बघा, शब्दसमूहाबद्दल व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकणार आहे, कृपया सर्वांनी तो व्हिडिओ बघून घ्यावा. ठीक आहे, नेक्स्ट बघा, याचं योग्य उत्तर आहे घरगडी, घरकाम्या, घरकोंबडा आणि घरावर राहणार. तर याचं योग्य उत्तर आहे घरकोंबडा. नेक्स्ट बघा, खालील शुद्ध स्वरूपात लिहिलेला शब्द ओळखा. देहांत प्रायचित्त, देहांत प्रायचित्त, देहांत प्रायचित्त, देहांत प्रायचित्त. तर याचं योग्य उत्तर आहे देहांत प्रायचित्त. ठीक आहे, नेक्स्ट बघा, तो अभ्यास करत असेल या वाक्यातील काळ ओळखा. असेल हे भविष्यकाळ आहे. तर बघा कोणता आहे, अपूर्ण, पूर्ण, साधा किंवा यापैकी कोणताच पर्याय नाही. तर याचं योग्य उत्तर आहे अपूर्ण भविष्यकाळ. ठीक आहे, नेक्स्ट बघा, खालील उदाहरणातून केवळ वाक्य ओळखा. केवळ वाक्य, हे शिला फार प्राचीन असून त्यातील कला सुंदर आहे. हे शिल्प फार प्राचीन आहे, त्यातील कला सुंदर आहे. 3 नंबरचा बघा काय, हे शिल्प फार प्राचीन आहे, शिवाय मुख्य म्हणजे त्यातील कला सुद्धा सुंदर आहे. वरीलपैकी कोणतेही ग्राह्य नाही. तर याचं योग्य उत्तर आहे 1 नंबर. 1 नंबर काय, हे शिल्प फार प्राचीन असून त्यातील कला सुद्धा सुंदर आहे. ठीक आहे, नेक्स्ट बघू, माझ्या मागे येऊ नकोस या वाक्यातील अधोरेखित शब्द कोणत्या प्रकारचे शब्दयोगी अवयव आहेत? कालवाचक शब्दयोगी, गतिवाचक शब्दयोगी, स्थलवाचक शब्दयोगी आणि यापैकी कोणतेही लागू नाही. तर याचं योग्य उत्तर आहे माझ्या मागे म्हणजे काय, स्थलवाचक शब्दयोगी अवयव. ठीक आहे, नेक्स्ट बघू 47, भाव्य प्रयोगाचे उदाहरण ओळखा. तो मुलगा पेरू खातो, मी कामावरून आत्ताच आले, सिंहाकडून गाय मारली गेली, आईने मुलीस समजावले. तर भाव्य प्रयोगाचे योग्य उत्तर आहे नंबर 4, आईने मुलास समजवले, मुलीस समजवले. नेक्स्ट बघू, मथुरा गोड गाणे गाते या वाक्यातील अधोरेखित शब्दातील विभक्ती ओळखा. तर ऑप्शन नंबर 1 द्वितीय विभक्ती, प्रथमा विभक्ती, तृतीय विभक्ती आणि चतुर्थी विभक्ती. तर याचं योग्य उत्तर आहे प्रथमा विभक्ती, कर्ता. ठीक आहे, कर्ता हे संप्रदान, हे संप्रदान कर्ता हे कारकारता येतं. ठीक आहे. द्वितीयाची कर्म आणि तृतीयाची करण. ठीक आहे, लक्षात असू द्या. व्यंजन कशाला म्हणतात? खालीलपैकी अचूक पर्याय लिहा. स्वर नाहीत ते ज्यांचा उच्चार करताना अडथळा येत नाही, जे संकट असतात ज्याचा उच्चार करताना अडथळा येतो. तर याचं योग्य उत्तर आहे ज्यांचा उच्चार करताना अडथळा येतो. नेक्स्ट बघा, तर नेक्स्ट बघा 50 नंबरचा, वाक्यात एकाच जातीचे अनेक शब्द पाठोपाठ येतात तेव्हा या विरामचिन्हाचा वापर केला जातो. पूर्णविराम, अर्धविराम, स्वल्पविराम आणि अपूर्णविराम. तर त्याचं योग्य उत्तर आहे स्वल्पविराम. ठीक आहे. नेक्स्ट बघू, कंठ्यवर्ण, तालव्यवर्ण, दंत्यवर्ण आणि मूर्धन्यवर्ण. ल, त, स, ट, ढ, ढ, क, ख, क, ग, न आणि च, छ, य. तर याचं कंठ्य काय? कंठ्य काय? क चा क, ख, ग, घ नंबर 3, तालव्य च, छ, ज, ज 4, दंत्य ल, त, स 1 आणि मूर्धन्य ट, ठ, ढ 2. ठीक आहे. काय? 3 4 1 2, 3 4 1 2 कुठे बघा, 3 4 1 2 नंबर 1 नंबरचं. ओके. तर नेक्स्ट बघू 58 नंबरचं बघा,
पाणी आणते हा, इथून तुला पाणी आणते.
अत्यंत या शब्दाचा संधी विग्रह अति अधिक अंत. तर याचं योग्य उत्तर आहे अति प्लस अंत. ठीक आहे. नेक्स्ट बघा, अधोरेखित शब्दाची जात ओळखा, त्याचे बोलणे म्हणा लागले लागलेसे आहे, लागलेसे आहे. सामान्य नाम, भाववाचक नाम, विशेष नाम आणि धातुसाधित नाम. तर याचं योग्य उत्तर आहे धातुसाधित नाम. ठीक आहे. नेक्स्ट बघा, एकवचन अनेकवचन संदर्भात पर्यायी उत्तरातील कोणते उत्तर गटाबाहेरचे आहे? केळे, गाणे, तांबे आणि रताळे. तर याचं योग्य उत्तर आहे तांबे. घोडा या शब्दाचे योग्य सामान्य रूप कोणते? घोड, घोडे, घोड्याला आणि घोडी. तर याचं योग्य उत्तर आहे घोड्याला. ठीक आहे. खालीलपैकी अवयवसाधित विशेषणाचे योग्य उदाहरण कोणते? बोलकी बोलकी बाहुली, पुढची गल्ली, कापड दुकान, माझे पुस्तक. तर याचं योग्य उत्तर आहे पुढची गल्ली. ठीक आहे. नेक्स्ट बघा, आईने नीलाकडून कविता पाठ करवली या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. 63 नंबरचं शक्य, प्रयोजक, भावकृत आणि अनियमित. तर याचं योग्य उत्तर आहे प्रयोजक क्रियापद. ठीक आहे. नेक्स्ट बघा, जर शाळेत सुट्टी मिळाली तर मी तुमच्याकडे नेईन या वाक्यातील उभयान्वयाचा प्रकार कोणता? जर तर. बघा, जर तर आलं तर संकेतबोधक आहे, लक्षात घ्या. कर्तरी प्रयोगात आपली हुकूमत चालवतो. काय? कर्म, कर्ता, लिंग आणि वचन. काय चालवतो? कर्ता. लक्षात असू द्या. पीठ, वांगे, झोप हे शब्द कोणत्या प्रकारात मोडतात? देशी, तत्सम, तद्भव आणि कानडी. तर याचं योग्य उत्तर आहे देशी. तानाजी लढता लढता मेला हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? तानाजी लढता लढता मेला हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? मिश्र वाक्य, संयुक्त वाक्य, केवल वाक्य आणि यापैकी नाही. तर याचं योग्य उत्तर आहे काय? योग्य उत्तर केवल वाक्य. ठीक आहे. अर्थ नसणे या वाक्याचा अर्थ कोणता? घाशा गुंडाळणे, फुगडी घालणे, वाऱ्यावर सोडणे आणि राम नसणे. तर याचं योग्य उत्तर आहे ड बरोबर. ओके, लक्षात असू द्या, राम नसणे. ओके, नेक्स्ट बघा. महादेव पाटलांच्या घराची भिंत पडून मोठे नुकसान झाले, पण त्याचवेळी त्याच्या मुलाला नोकरीचा हुकूम आला. या प्रसंगाला अनुसरून योग्य म्हणून ओळखा. आजा मेला पंतू झाला, नातू झाला, आकाश ठेंगणे वाटणे, डोंगर पकडून उंदीर काढणे आणि गगनात आनंदात गगनात न मावणे. तर याचं उत्तर योग्य उत्तर आहे आजा मेला नातू झाला. ठीक आहे. नेक्स्ट बघा. वायस या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. वायस आपण समानार्थी शब्दाचा व्हिडिओ आपण आपल्या लेक्चरमध्ये टाकलेला आहे, व्हिडिओजमध्ये टाकलेला आहे. तर मोटिव्ह पोलीस आपलं चॅनलचं नाव आहे, @motivepolice. Okay, next बघा. वायस म्हणजे काय? कावळा. ठीक आहे. महत्त्वाचे शब्द मी टाकलेले आहेत, कृपया सर्वांनी बघा. आग्रही याच्या विरुद्धार्थी शब्द पुढीलपैकी कोणता? आग्रही, त्याचं अनाग्रही. ठीक आहे. नेक्स्ट बघा. समानार्थी शब्द जोड्या लावा. अनल, तलाव, झाड आणि चांदणे. तर अनल म्हणजे काय? अनल पावक. ठीक आहे. तलाव, तलावचं काय? तलावचं तडाग. ओके. झाडचं काय?
झाडचं काय? पादप. आणि चांदणे काय? ज्योत्स्ना. ओके, लक्ष असू द्या. 2 1 4 3, हे बा 2 1 4 3. ठीक आहे, ऑप्शन नंबर 3 72चं. नेक्स्ट बघा, कर्तव्याकडे पाठ फिरवणारा याला काय म्हणतात? पळपुटा, बेजबाबदार, कर्तव्य परान्मुख आणि कृतज्ञ. तर याचं योग्य उत्तर आहे कर्तव्य परान्मुख. ठीक आहे, लक्षात असू द्या. लेखन नियमानुसार शुद्ध शब्द ओळखा. कोट्यधीश, कोट्याधीश, कोट्यधीश आणि कोट्याधीश. तर याचं योग्य उत्तर आहे कोट्यधीश. सर्वांना एक रिक्वेस्ट आहे, सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून अशाच प्रकारे व्हिडिओ बघायला आपल्याला फायदा होईल. सबस्क्राईब करून, सर्वांनी सबस्क्राईब करून चॅनलला लाईक करा. ठीक आहे, नेक्स्ट बघा, कलागती लावणारा तंटे उत्पन्न करणारा माणूस या अर्थी पुढीलपैकी कोणता वाक्प्रचार आहे? कळीचा नारद. ठीक आहे, नेक्स्ट बघा. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण मराठीचे प्रश्न बघितलेले आहेत 40 ते 50च्या दरम्यान. आपण रोज सिरीज आपण घेत जाऊ. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करून सपोर्ट करा, हीच विनंती तुम्हाला. सबस्क्राईब करून मराठी माणसाला सपोर्ट करा. नवीन चॅनल आहे आपलं. Thank you so much. Video पूर्ण बघितल्याबद्दल thank you.